भारतातील गरीब, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरजू नागरिकांसाठी केंद्र व राज्य सरकार विविध योजना राबवत असते. यामध्ये अन्न सुरक्षा, घरकुल, आरोग्य व आर्थिक मदतीच्या योजना समाविष्ट असतात. सध्या चर्चेत असलेली एक महत्त्वाची योजना म्हणजे राशन कार्ड धारकांना दर महिन्याला एक हजार रुपयांची आर्थिक मदत. ही योजना काही राज्यांमध्ये सुरू झाली असून काही राज्य लवकरच ती या ठिकाणी राबवणार आहेत. तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती पाहून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता पुढे पाहून घ्या या योजनेचे उद्दिष्ट नेमके काय आहे. तर गरीब कुटुंबांना थेट आर्थिक मदत देणे, दुसरे म्हणजे महागाईच्या काळात त्यांना आर्थिक आधार देणे, तिसरं म्हणजेच राशन कार्ड धारकांना त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी अतिरिक्त मदत त्या ठिकाणी मिळवून देणे, गरीब रेषेखालील कुटुंबाचे जीवनमान उंचावणे ह्या या योजनेचे उद्दिष्ट आहेत. आता जाणून घेऊया कोणत्या राज्यांमध्ये ह्या योजना जी आहे ते लागू आहेत. सध्या राज्य पातळीवर काही राज्यांची अशा प्रकारची योजना सुरू केली आहे. त्यामध्ये काही प्रमुख राज्यांची माहिती आपण आता पाहून घेऊया. पहिलं बघा तामिळनाडू, कलैंगनार महिला सन्मान निधी योजना. तामिळनाडूमध्ये प्रत्येक महिलेला दरमहा एक हजार रुपये या ठिकाणी दिले जातात. अन्न सुरक्षा कार्ड असलेल्या महिलांना ही मदत या ठिकाणी मिळते. दुसरे म्हणजे राजस्थान राज्य, इंदिरा गांधी गारंटी योजना. बी पी एल राशन कार्डधारक महिलांना दरमहा एक हजार रुपयांची थेट आर्थिक मदत या ठिकाणी दिली जाते. महिला सशक्तीकरण आणि गरिबांना आर्थिक आधार देणे हे या मागचे उद्दिष्ट आहे. आता पुढे म्हणजेच पंजाब गृहलक्ष्मी योजना. राशन कार्डधारक महिलांना दरमहा एक हजार रुपये आर्थिक मदत या ठिकाणी दिली जाते. अर्ज आवश्यक असून बँक खात्याशी आधार लिंक असणे त्या ठिकाणी त्यांना आवश्यक आहे. चौथं म्हणजे महाराष्ट्र. आता याचा निर्णय जो आहे तो प्रस्तावित आहे. महाराष्ट्र सरकार देखील अशा प्रकारच्या योजनेवर या ठिकाणी विचार करत आहे. मुख्यमंत्री महिला सन्मान योजना याच धर्तीवर सुरू होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आता पाहून घ्या योजनेसाठी पात्रता व निकष. योजनेसाठी पात्रता राज्यनिहाय या ठिकाणी बदल असते, परंतु सामान्यतः खालील पात्रता असतात, त्या आता आपण पाहून घेऊया. या ठिकाणी पात्रता आणि तपशील त्याचा दिलेला आहे. नागरिकत्व जे आहे अर्जदार भारताचा नागरिक असणे या ठिकाणी आवश्यक आहे. राशन कार्ड जे आहे ते बी पी एल, अंत्योदय किंवा सुरक्षा योजनेअंतर्गत असलेले पाहिजे. लिंग जे आहे बहुतांश योजनांमध्ये महिलांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाते. वयवर्ष जे आहे ते अठरा वर्षे किंवा त्याहून अधिक या ठिकाणी वयोमर्यादा आहे.
आणि बँक खाते जर म्हटलं तर आधार लिंक असलेले बँक खाते या ठिकाणी आवश्यक आहे. आणि इतर जे पाहून घ्या, अर्जदाराने केंद्र किंवा राज्य सरकारच्या इतर काही योजना जसे की पेन्शन, शेतकरी सन्मान योजना यामधून मिळणाऱ्या लाभांची माहिती त्या ठिकाणी त्यांना द्यावी लागते. आता जाणून घ्या अर्ज प्रक्रिया. अर्ज प्रक्रिया ही राज्य सरकारने विकसित केलेल्या पोर्टलवर किंवा स्थानिक कार्यालयातून या ठिकाणी केली जाऊ शकते. आता पाहून घेऊया ऑनलाईन अर्ज. जर उपलब्ध असेल तर ऑनलाईन अर्ज कसा, तर राज्य शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला लॉग इन करायचे आहे. योजनेच्या विभागात तुम्हाला जायचे आहे. आवश्यक माहिती भरा, जसे की नाव, पत्ता, आधार क्रमांक, बँक खात्याचा तपशील. त्या ठिकाणी त्यासोबतच आवश्यक कागदपत्रे त्या ठिकाणी अपलोड करा, सबमिट करा आणि नंतर तुमच्या अर्जाची प्रिंट काढून घ्या. आणि दुसरं म्हणजेच ऑफलाईन अर्ज, तर स्थानिक तहसील कार्यालय, ग्रामपंचायत किंवा महिला व बालकल्याण कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी अर्ज घ्या. योग्यरित्या भरून आवश्यक कागदपत्रांसह त्या ठिकाणी तो अर्ज जमा करा. आता पाहून घ्या यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे नेमकी कोणते आहेत, तर कागदपत्रे आणि त्याचा उपयोग दिला आहे. तर आधार कार्ड जे आहे ते तुमच्या ओळख पडताळणीसाठी या ठिकाणी लागणार आहे. राशन कार्ड जे आहे ते योजना पात्रतेसाठी तुम्हाला लागणार आहे. बँक पासबुक हे डी बी टीसाठी, निवास प्रमाणपत्र हे स्थानिकतेसाठी आणि पासपोर्ट साईज फोटो हा फॉर्मसाठी, मोबाईल नंबर तुमचा ओ टी पी आणि तुमच्याशी संपर्क साधण्यासाठी. आता जाणून घ्या लाभ वितरण प्रक्रिया. लाभार्थ्याच्या खात्यावर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टी पद्धतीने त्या ठिकाणी पैसे जमा होतात. पैसे मिळाल्याचा एस एम एस अर्जदाराच्या मोबाईलवर येतो. बँक खाते आधारशी लिंक असणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. आता पाहून घेऊया योजना तपासण्यासाठी खाते तपासणी नेमकी कशी करावी. तर राज्य सरकारच्या अधिकृत डी बी टी पोर्टलवर तुम्हाला जायचे आहे. नंतर बेनिफिशियरी स्टेटस किंवा पेमेंट स्टेटस पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. आपला राशन कार्ड क्रमांक किंवा आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी किंवा कॅप्चा टाकून त्या ठिकाणी सबमिट करा. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की नाही याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. आता पाहून घ्या या योजनेचे नेमके फायदे काय आहेत. तर गरिबांना महागाईत या ठिकाणी दिलासा मिळतो, महिलांचे सक्षमीकरण होते, थेट मदत असल्यामुळे दलालांचा या ठिकाणी प्रश्नच नाही. आरोग्य, शिक्षण, घरखर्च यासाठी हे पैसे उपयोगी पडतात. ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक स्वावलंबनासाठी या ठिकाणी मदत होते. तर त्यातच काही अडचणी आहेत त्या पाहून घ्या. माहितीचा अभाव सर्वांपर्यंत या ठिकाणी पोहोचत नाही. अर्ज प्रक्रियेत अनेक कागदपत्रांची गरज, तांत्रिक त्रुटी, आधार व बँक लिंक नसणे, अनेक वेळा पैसे खात्यावर पैसे वेळेवर खात्यात तुमच्या येत नाहीत. काही राज्यांमध्ये योजना अद्यापपर्यंत या ठिकाणी सुरूच नाही.
आता जाणून घेऊया या सर्व योजनेचा निष्कर्ष काय सांगतो. तर राशन कार्ड धारकांना दरमहा एक हजार रुपये मिळणार ही संकल्पना खरोखरच गरिबांसाठी एक वरदान या ठिकाणी ठरू शकते. अनेक राज्यांनी ही योजना सुरू केली असून इतर राज्यांनी सुद्धा त्याचा विचार या ठिकाणी करायला हवा. महिलांच्या हक्काचा सन्मान, आर्थिक सक्षमीकरण आणि गरिबांच्या गरजा भागवण्यासाठी ही योजना एक सकारात्मक या ठिकाणी पाऊल आहे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.